ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐक शिष्या नामकरणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियसा. तू माते पुसतोसी, होत मन संतोषी, गौप्य व्हावया कारण कैसी, सांगे नाही कैकचिते. महिमा प्रकट झाली बहुत, तेणे भजती लोकमित, काम्यार्थ व्हावे म्हणून समस्त, येती श्री गुरुच्या दर्शना. साधू असाधू धूर्त सगळी, समस्त येती श्री गुरुजवळी, वर्तमानी कोटागळी, सकळ शिष्य हो मंडी. पाहे पा पूर्वी भार्गव राम अवतरोनी, निक्षत्र केली मेदिनी, राज्य विप्रासी देऊनी, गेला आपण पश्चिम समुद्रासी. पुनरपी जाती तयापाशी, तोही ठाव मागावयासी, या कारणे विप्रांसी कांक्षा न सुटे परियसा. उभगवनी भार्गव राम देखा, गेला सागरा मध्योदका, गौप्य रुपयास एका, आणि मागतील म्हणून. तैसे श्री गुरुमूर्ती ऐक, राहिले गुप्त कारणिक, वर मागतील सगळीक, नाना याती येऊन या, विश्वव्यापक जगदीश्वर, तो काय देऊ न शके वर. पाहुनी भक्ती पात्रानुसार, प्रसन्न होय परियसा. या कारणे तया स्थानी श्रीगुरु होते गौप्य गुणी, शिष्या सकळिका बोलावनी, निरोप देती तीर्थयात्रे. सकळ शिष्या बोलावनी, निरोप देती नरसिंह मुनी, समस्त तीर्थे आचरुनी, यावे भेटी श्रीशैल्या. ऐकोनी श्री गुरुचे वचना, समस्त शिष्य धरिती चरणा, कृपामूर्ती श्री गुरुनाना, का उपेक्षसी आम्हासी, तुमचे दर्शन मात्रेसी, समस्त तीर्थे आम्हासी, आम्ही जावे कवण ठायासी, सोडोनी चरण श्री गुरुचे, समस्त तीर्थे श्री गुरुचरणी, ऐसे बोलती वेदवाणी, शास्त्री ही त्याची विवरण, असे ख्यात असे स्वामी प्रख्यात, जवळी असता निदान, केवी हिंडावे रानो रान, कल्पवृक्ष सांडून, केवी जावे देवराया. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, तुम्ही आश्रमी संन्यासी राहू नये 5 दिवशी, एके ठाई वास करीत, चतुर्थाश्रम घेऊनी, आचरावी तीर्थे भुवनी, तेणे मनी स्थिर होनी, मग राहावे एकस्थानी. विशेष वाक्य आमुचे एक, अंगीकारणे धर्म अधिक, तीर्थे हिंडुनी सकळिक, मग यावे आम्हापाशी, बहुधान्य नाम संवत्सरासी, येऊ आम्ही श्रीशैल्यासी, तेथे आमुचे भेटीसी, यावे तुम्ही सकळिक हो. ऐसे परी शिष्यासी श्रीगुरु सांगती उपदेश, समस्त लागती चरणास. ऐक शिष्या नामधारका, शिष्य म्हणती श्री गुरुस, तुमचे वाक्य आम्हा परिस, जाऊ आम्ही भरवसे, करू तीर्थे भूमीवरी. गुरुचे वाक्य जो न करी, तोची पडे रवरव गोरी, याचे घरा यमपुरी, अखंड नरक भोगी जाणा. जावे आम्ही कवण तीर्था, निरोप द्यावास गुरुनाथा, तुझे वाक्य दृढ चित्ता, धरून जाऊ स्वामिया. जे जे स्थानी निरोप देसी, जाऊ तेथे भरवसी, तुझे वाक्याची आम्हासी सिद्धी होय स्वामिया. ऐकोनी शिष्यांचे वचन, श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन, निरोप देती साधारण तीर्थयात्रे शिष्यांसी. या ब्रह्मांड गोलकात तीर्थराज काशी विख्यात, तेथे तुम्ही जावे त्वरित, सेवा गंगा भागीरथी.
भागीरथी तटाक यात्रा साठी योजने पवित्रा साठी कृच्छ्र फल तत्र प्रयाग गंगाद्वारी द्विगुण यमुना नदी तटाकेसी यात्रा विसगाव परियसी कृच्छ्र तितुकेची जाणायसी एको मने अलबदारा सरस्वती. या ठिकाणी सबंध यात्रा सांगितलेल्या आहेत. या अध्यायामध्ये श्रीगुरूंनी जे जे काही शिष्य केले त्या सगळ्यांना यात्रेला त्यांनी पाठवलेलं आहे आणि ते स्वतः नरसोबाच्या वाडीला जाऊन राहिले. यमुना नदी तटाकेसी यात्रा विसगाव परियसी कृच्छ्र तितुकेची जाणायसी एको मने अवधारा सरस्वती म्हणजे गंगा भूमीवरी असे चांगा चतुर्विंशती गावे गावे अंगा स्नान करावे तटाकी तितुकीचे कृष्णफळ त्यासी यज्ञाचे फल परियसी ब्रह्मलोकी शाश्वतेसी राहे नर पितृसहित वरुणा नदी कुशावर्ती शतद्रु विपाशका ख्याती विवता नदी शरावती नदी असती मनोहर मरुद्वृद्रा नदी थोर असिक्नी मधुमती एर पयस्वी घृतवती तीर तटाक यात्रा तुम्ही करा. देवदधी म्हणजे एक असे ख्याती भूमंडळीक 15 गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. जितुके गाव तिथे कृष्ण स्नान मात्रे पवित्र ब्रह्मा हत्यादी पातके नाश तत्र मनोभावे आचरावे. चंद्रभागा रेवतीसी शरयू नदी गोमतीसी वेदिका नदी कौशिकेसी नित्यजला मंदाकिनी सहस्रवक्त्रा नदी थोर पूर्णा पुण्य नदी एर बाहुदा नदी अरुणा थोर षोडश गावे तटाक यात्रा जेथे नदी संगम असली तेथे स्नान पुण्य असती त्रिवेणी स्नान फळे असती नदीचे संगमी स्नान करा. पुष्कर तीर्थ वैरोचनी सन्निहिता नदी म्हणून नदी तीर्थ असे सगुणी गया तीर्थी स्नान करा. सेतुबंध रामेश्वरी श्रीरंग पद्मनाभसरी पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारण्य तीर्थ असे बद्री तीर्थ नारायण नदी असती अतिपुण्य कुरुक्षेत्री करा स्नान अनंत श्रीशैल यात्रेसी महालय तीर्थ देखा पितृप्रीती तर्पणे एका द्विचत्वारी कुळेनिका स्वर्गासी जाती परवसी केदार तीर्थ पुष्कर तीर्थ कोटिरुद्र नर्मदा तीर्थ मातृकेश्वर कुब्ज तीर्थ कोकामुखी विशेष हे प्रसाद तीर्थ विजय तीर्थ पुरी चंद्र नदी तीर्थ गोकर्ण शंखकर्ण ख्यात स्नान पर्वे मनोहर अयोध्या मथुरा काचीसी द्वारावती गयेसी शालग्राम तीर्थासी शबल ग्राम मुक्ती क्षेत्र गोदावरी तटाकेसी योजने सहा पर्यसी तेथील महिमा आयसी वाजपेय तितुके पुण्य सव्य अपसव्य वेळतिनी तटाक यात्रा मनोनेमी स्नान करता होय ज्ञानी महापातकी शुद्ध होय आणि दोन्ही तीर्थे असती प्रयाग समान असे ख्याती भीमेश्वर तीर्थ म्हणती वंजरा संगम ख्यात कुशतर्पण तीर्थ वर्वे तटाक यात्रा द्वादश गावे गोदावरी समुद्र संगमे षट्त्रिंशद कृष्णफळ पूर्णा नदी तटाकेसी चारी गावे आचरार्ची कृष्णा वेणी तीरासी 15 गावे तटाक यात्रा तुंगभद्रा तीरवर्वे तटाक यात्रा 20 गावे पंपा सरोवर स्वभावे अनंत महिमा परियसा हरिहर क्षेत्र असे ख्याती समस्त दोष परिहरती तैसीच असे बिमरती 10 गावे तटाक यात्रा पांडुरंग मातुलिंग क्षेत्र भरवे पुरी गाणग.
तीर्थे असती तेथे चांग अष्टतीर्थे मनोहर अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाणा तया अश्वत्थ सम्मुखेसी नरसिंह तीर्थ परियसी तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे तया पूर्व भागेसी तीर्थ पाप विनाशी तदनंतर कोटी तीर्थ विशेषी पुढे रुद्रपाद तीर्थ असे चक्रतीर्थ असे एक केशव देवनायक ते प्रत्यक्ष द्वारावती देख मन्मथ तीर्थ पुढे असे कल्लेश्वर देवस्थान असे तेथे गंधर्व भुवन ठावा असे अनुपम्य सिद्धभूमी गाणगापूर तेथे जे अनुष्ठान करती तया इष्टार्थे होय त्वरिती कल्पवृक्षाश्रयती काय नोहे मनकामना काकिणी संगम पर्वा भीमा तीर्थ क्षेत्र नावा अनंत पुण्य स्वभावा प्रयागा समान असे देखा तुंगभद्रा वरदा नदी संगमस्थानी तपोनिधी मला पहारी संगमी आधी पापे जाती शतजन्मांसी निवृत्ती संगमासे ख्याती ब्रह्महत्या नाश होती जावे तुम्ही त्वरिती श्री गुरुवंटी शिष्यांसी सिंह राशी बृहस्पती येता तीर्थे संतोषी समस्त तीर्थे भागीरथी येऊन या ऐक्य होय कन्यागती कृष्णे प्रती त्वरित येते भागीरथी तुंगभद्रा तुळागती सुर नदी प्रवेश प्रियसा कर्काटकासी सूर्य येता मलप्रहारा कृष्णा संयुता सर्वजन स्नान करता ब्रह्म हत्या पापे जाती भीमा कृष्णा संगमेसी स्नान करता प्रियसी 60 जन्म विप्रवंशी उपद नर परियसा तुंगभद्रा संगमी देखा त्याहुनी त्रिगुणाधिका निवृत्ती संगमी एका चतुर्गुण त्याहुनी पाताळ गंगेची हे स्थानी मल्लिकार्जुन दर्शनी षड्गुण फळ तयाहुनी पुनरावृत्ती त्यासी नाही लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगण्य कावेरी संगमी 15 गुण स्नान करा मनोभावे ताम्रपर्णी याची परी पुण्यासंख्य स्नान मात्री कृतमाला नदी तीरी सर्व पाप परिहरे पयस्विनी नदी आणिक भवनाशिनी अतिविशेष सर्व पापे हरती ऐक समुद्र स्कंद दर्शने शेषाद्री क्षेत्र श्री रंगनाथ पद्मनाभ श्रीमद अनंत पूजा करती जावे त्वरित त्रिलामल्ल क्षेत्रासी समस्त तीर्था समान असे आणिक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्य तीर्थी स्नान करा पक्षी तीर्थ असे बर्वे रामेश्वर धनुषकोटी नावे कावेरी तीर्थ बर्वे रंगनाथा संगीत पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटी तीर्थ परियसी दक्षिण काशी करवीर स्थान महाबळेश्वर तीर्थ बर्वे कृष्णा उगम तेथे भावे जेथे असे नगर वहे पुण्यक्षेत्र रामेश्वर तयासी निंदा असे ठाव कोल्हग्रामी नरसिंह देव परमात्मा तथा शिव तोची असे प्रत्यक्ष भिल्लवडी कृष्णातिरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करती तरी तेची ईश्वरी ऐक्यता वरुणा संगमी बर्वे तेथे तुम्ही मनोभावे स्नान करा मार्कंडेय नावे संगमेश्वर पूजावा ऋषींचा आश्रम कृष्णात्री असे उत्तम स्नान करता होय ज्ञान तया संधीत कृष्णे पुढे पुढे कृष्णा प्रवाहात अमरापुर असे ख्यात पंचगंगा संगमात प्रयागावनी पुण्याधिक अखिल तीर्थे तया स्थानी तप करती सकळ मुनी सिद्ध होय त्वरित ज्ञानी अनुपम्य क्षेत्र परियसा ऐसे प्रख्यात तया स्थानी अनुष्ठिता दिवस तिनी अखिलाभीष्ट पावनी पावती त्वरित परमार्थी. जुगालय तीर्थपर्वे दृष्टी पडता मुक्ती व्हावे. शूर्पालय तीर्थी पर्वे असे पुढे प्रियसा. विश्वामित्र ऋषी ख्याती तपछाया भगवती ते ते समस्त दोष जाती मल प्रहारा संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याती उत्तर वाहिनी कृष्णासे. तया स्थानी स्नान करता काशी उनी शतगुणिता एक मंत्र तेथे जपता कोटी गुणे फळ असे. आणि असे तीर्थपर्वे केदारेश्वरा ते पावे. पिठापुरी दत्तात्रय देव वास असे सनातन. आणि असे तीर्थतोरी प्रख्यात असे मणिगिरी सप्तऋषी प्रीतिकरी तप केले बहु दिवस. वृषभाद्री कल्याण नगरी तीर्थे असती अपरंपारी नवे संसार येरदारी तया क्षेत्राचरावे. अहोबळाचे दर्शन साठी यज्ञ पुण्यदान श्रीगिरीचे दर्शन नवे जन्म मागुती. समस्त तीर्थे भूमीवरी आचरावी प्रीतिकरी रजस्वला होता सरी स्नान करता दोषोय. संक्रांती कर्कोटक धरुनी त्यजावे तुम्ही मास दोन्ही नदी तिरी वास करती कोणी त्यासी काही दोष नाही. तयामध्ये विशेष त्यजावे तुम्ही 3 दिवस रजस्वला नदी सुरस महानदी येणेपरी भागीरथी गौतमीसी चंद्रभागा सिंधू नदसी नर्मदा शरयू पर्यसी त्यजावे तुम्ही दिवस दिनी. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला 10 दिवस वापी कूप तटाकास एक रात्र वर्जावे. नवे उदक जया दिवशी येता ओळखा रजस्वलेसी स्नान करता महादोषी येणे परिवर्जावे. साधारण पक्ष मासवासी सांगितले तीर्थे परियसी जे जे पाहाल दृष्टीसी विधिपूर्वक आचरावे. ऐकोनी श्री गुरुचे वचन शिष्य सकळ करती नमन गुरु निरोप करण म्हणून निगती सकळिक सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊनी श्री गुरुसी शिष्य गेले यात्रेसी राहिले श्री गुरु गौप्य रूपे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकळा भिष्टे साधती. gurucharitra कामधेनू श्रोते होनी सावधानू ज्या ऐकती भक्तजनू लादती जारी पुरुषार्थ. ब्रह्मरसाची गोडी सेवितो आम्ही घडोघडी त्यासी होय आवडी साधे त्वरित परमार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पद्रौ श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपणं नाम पंचादशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.